नमस्कार मंडळी, तर मला ना खूप जण विचारत आहेत की तू कसं टाईम काढतेस व्हिडिओज बनवण्यासाठी, तू घरचं काम करून ऑफिसला पण जातेस, एवढं वेळ मिळतो का एडिटिंगला वगैरे. तर मला ना हेच म्हणायचं आहे की जी गोष्ट आपल्याला आवडत असते किंवा आपली खरीच इच्छा असते ना काहीतरी करायची, त्यासाठी आपण कसंही वेळ काढतो, कितीही थकलेलं असू दे, काहीही असू दे. तर व्लॉगिंग किंवा हे यूट्यूब करणं माझ्यासाठी तसंच काहीतरी आहे, कारण की मला ना नेहमी असं काही ना काही वेगळं नवीन करत राहायची आवड आहे. म्हणजे मला नेहमी वाटतं की मी आणखीन काय वेगळं करू शकते किंवा मी आणखीन काय करायला पाहिजे. आणि त्यामुळेच मी कामावरून म्हणजे घरी सकाळचे कामं असतात, त्यानंतर ऑफिसमध्ये काम असतं, परत संध्याकाळी गेल्यावर घरी स्वयंपाक असतोच. पण यामध्ये आपण आणखीन एक काय ॲड करू शकतो किंवा काय वेगळं करू शकतो, तर त्यामध्ये मला वाटतं की यूट्यूब करणं. कारण की आपण जेव्हा असं काही ना काही ॲक्टिव्हिटीज करत असतो ना, आपलं डोकं, आपली क्रिएटिव्हिटी, आपल्या क्रिएटिव्हिटीला आणखीनच चालना मिळते. आणि इकडे बघा, मी तुम्हाला आजचा माझा डे दाखवत आहे की सकाळचा स्वयंपाक, त्यानंतर ऑफिसमध्ये मी आता लेमन टी घेतला आहे, कारण की चहा खूप होतो आहे रोज रोज. त्यानंतर इकडे येऊन मी संध्याकाळचा स्वयंपाक करत आहे. मेथीची भाजी, चपाती, आणखीन एक टमाट्याची चटणी मी करून ठेवलेली आहे ऑलरेडी, त्याचा व्हिडिओ नाही काढला. आणि मला असं वाटतं की आपण जेवढं ॲक्टिव्ह राहील ना तेवढं आपल्या फिजिकल आणि मेंटल हेल्थसाठी पण खूप चांगलं आहे, स्पेशली महिलांसाठी. कारण की महिला ऑलरेडी इतकं म्हणजे, आणि मला वाटतं की हे फक्त महिलाच करू शकतात, कारण की इतकं प्रेशर ते सहन करतात आणि जसं ते काम करतात. आता इकडे मी मसूर डाळ घालत आहे, कारण की माझ्या हसबंडला मूग डाळ बिलकुल नाही आवडत. मला वाटतं ह्या छोट्या छोट्या गोष्टी नोटीस करायची जी स्किल असते ना, ते पण फक्त महिलांमध्येच असते. ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवणे, कुणाला काय आवडतं, घर चालवणं जितक्या परफेक्टली महिला करतात ना, आणि असं नाही आहे पुरुष पण त्यांचे काम करतात योग्यरित्या, पण महिलांचं हे जे काम आहे ना मला खूप युनिक वाटतं. त्यानंतर उद्या उपवास होता, त्यासाठी मी